आज गोलूची पणजी येणार आहे म्हणून आम्ही असं खिडकीत अशी वाट बघत बसलोय. हे ना गोलू? हम्म. दाखव. हे बघा, खिडकीत वाट बघत बसलोय, कधी येणार आहे, कधी येणार आहे आई, अजून आली नाही. एकदा फिरायचा टाइम झालाय तर रडतोय नुसता, नुसता रडतोय. येडा झालाय, येडा येडा झालाय पोरगा. सांगायला हे बघा कसा करतोय, अतरंगीचा हे करतोय, अतरंगी अतरंगी है ना, अतरंगी आहे ना मामा तू, गोलू मामा. हे बघ कसं अतरंगी आहे, बसतच नाही अजिबात. ते बघ, ते बघ आई आली, ते बघ आई आली, आई आई आली. <laughs> बोला आजीला. आले बाबा आले. ए बघ, ए बघ, बापरे. चल चल.
हे कोण आलं? माझं छोटस बंदर आलं का?
आई आले, आई आई आले. अरे बघ ना आता. एवढी झोप आली आहे, पण हा पोरगा, हा पोरगा बघा बघा, हा झोपतच नाही अजिबात. हे बघा कसं करतोय, बघा बघा, हे बघा कसं करतोय. ह्याला झोपायचं नाही, ह्याला सर्दी खोकला ताप सगळं आलं, औषध दिलं, सगळं दिलं, पण हा तरी पण झोपत नाही ना. मला झोपत येते. हे बघा. हे अशी तोंडावर लाता बघ, दनादन लाता मारून मोकळते. अशी मस्ती चालू आहे, झोपत नाही अजिबात. बघा उठला. बोला बोला बोला, काय बोलता, बोला.
मला पण सर्दी देते हा, है ना? सर्दी देते ना तू मम्माला? हा, मम्माला सर्दी देते ना तू? काय अगं आईकडे फेक, आईकडे आईकडे आईकडे. एवढा आगाऊ डॅम्बिस आहे, डॅम्बिस.
गप, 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 गप. ओ, त्या.
आ व्हेरी गुड.
त्या पाय तुला घे म्हणाय.
हा एवढा आतरट आतरट. पकड, देव परत आईला, आईला देऊ, आईला देऊ, देव आईला. <laughs> पडला. दे आईला, दे आईला, दे आईला, दे आईला,
माझ्याकड माझ्याकड माझ्याकड.
दे आईला, आईला दे लवकर. हे बघ
अरे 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 बाबा बघायला बघ. फेक फेक फेक.
चाल मारला ह्याने, ह्याने फेकून मारला कॅमेरावर.
हा, हा. नाही ग.
पुष्पा आला अंगात, पुष्पा.
हा.
हा पुष्पा आला अंगात तुझ्या.
हं.
काय रे, जा आई, आई जा आईकडनं घे आता, जा तू घे, तू घे, तू घे, मी नाही, तू घे.
घे धर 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 घे. हं, घे.
अरे वा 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 वा, clap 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 clap.
वा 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 वा. हा, माझ्याकडे फेक वाग्या.
Fake fake fake.
हे धर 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 धर. बाई.
बाई बघतो कसं काय करू.
तू घे म्हणते तो काय हात धरतोय तू घे म्हणते.
हा लाजला तू? आईकडनं घ्यायला लागतोय.
बाई.
हा फेक आईकडं, आईकडं, आईकडं
फेक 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 फेक.
टाक टाक टाक, आईकडं टाक.
वा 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 वा.
आ घे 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 घे.
घे. हा, घेतला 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 मात्र तू हात. हा.
सोडत नाही माझा. आता तिथं नाही येणार, तिथं नाही येणार, इकडे ये तू, तू ये इथे.
हं, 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 हं. मग यो, त्या बरगाड्या गिरगाड्या जा.
स्वतः स्वतःला बघून टाकतोय बघ कसं किती छान आहे.
माय ग.
हा कोण आहे, कोण आहे? हा गोलू आहे, गोलू. हा गोलू आहे, गोलू आहे बघा, गोलू गोलू कसा करतोय बघा. आई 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 गोलू आहे, गोलू. गोलू कुठे गेला, गोलू कुठे गेला?
ते कोण आहे? हं. ते शाबास, म्या कॅच केले.
पकड पकड पकड, घे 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 घे, तू घे, घे तू घे.
धर, धर, धर. घे, घे, घेतला घेतला. फेक.
आई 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 आ, कुठे गेला बॉल? घे. एवढा छान आहे ना, उचलायला लावतोय, स्वतः उचलत नाही.
हं.
पकड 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 पकड.
बघ बघ बघ.
स्वतःला बघतोय कसा.
हो हो. हं. कोण आहे रे?
थकला थकला वाटतं, थकला वाटतं.
दीदी आहे. हां.
शौर्य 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 थकला वाटतं.
अजून गेली नाही ड्युटीला?
कोण गेली?
स्वतः गेले तिथून बघायली नाही ना?
हा. नाही. आया डिशूम.
हा.
जा ना घेऊन ये ना स्वतः.
हा, घे घे घे.
हा
मग तो
मध्येच लाजते. आ डिशूम, चल इकडे, चल इकडे.
हा. गेलं का ह्याकडनं तर? हं.
पळाला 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 कुठे? ए ते नाही, ते नाही बेटा.
मा कसं गवसलं गेला आता. खोलून दे म्हणायला. मी खोलते, मी खोलते, मी खोलते.
आई खोलते, आई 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 खोलते, आई आई खोलते ना, ते बघ ना.
ये ये ये. हा हा.
कोणी खोलून दिला तुला? शौर्य, शौर्य या.
अच्छा, शाबास शाबास शाबास. आता यातला त्यात आणि त्यातला यात मोठे चिटकलं का? नाही.
ए
हा हाता पा एक एक
कुठं घातलं रे?
होत.
पकड पकड ठेव. अगं रडेल तो. मगाशी याच्यासाठी तर रडत होता आंघोळीला. म्हटलं ती गंजेल ती पाण्यात गेल्यावर. आणि इकडे ऐ
फेका फेका फेका, बॉल फेक बॉल फेक बॉल फेक ball fake.
आता ते दोन्ही उचलता येणं झाले त्याला, तेच तर झाले.
अच्छा.
अरे गेला गेला गेला. फेक बॉल, बॉल फेक.
अरे वा घ्या उचला. तपा तपा उचलत लहान लहान लहान.
अरे बाप रे.
<laughs> ते मल्टीटास्कर आहे. बंदूक काय सोडणार नाही तो.
बंदूक घे, बंदूक बंद.
ए ए
हा.
ए टोर टोर केलं त्याने.
दे बाबा, दे मम्मी दे.
सगळंच पाहिजे त्याला.
अगं नको ग.
तोंड तोंड बघ नाही.
गप ग.
माव मारतीये.
काय ग?
गप गप.
मी काय जोरात मारते का? मी खेळते ना त्याच्यासोबत.
नाही.
नको.
कसला तरी विचारच पडलाय.
घेऊन ये, घेऊन ये. नको का, घेऊन ये. आता आता आण लवकर आण, लवकर आण.
पळतो बघ आता.
फेक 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 fake fake fake, मावकड fake
केस बघ ना एकदम जेजे सारखे झालेत पुढचे केस.
फेक. सुट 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 सुट. मारू मारू मारू.
कोणी उचलत नाही ग.
धोती पैलवान.
कसं करावं आता याच होते.
आता काय फणी घ्यायला गेला.
आता केस विंचरणार तो.
आईचे विचार.
बाबा चालतं ना.
आईच्या पडद्या, आईच्या पडद्या घे बरं. आईच्या गावात
काय पाडलं शौर्य?
क्लिप आहे, क्लिप दे.
गटमार गमती होते त्याच्यात.
राहते मला.
अगं पाचशे का काय?
एक एक गोष्टी घेऊन येते, एक एक वाढून येते. दे आजीला दे, आजीला दे ना.
अगं हा
देवा.
Clap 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 clap
हा
अरे बाबा.
clap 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 clap.
हा.
Clap clap clap.
हे दे.
Clap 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 clap.
बंदूक सोड ना खाली मग.
अ, हं.
इनोसेंट.
बघ आता.
नाही.
बॉल घेऊन ये.
खेचते आता, तोडणार.
आ- आता नाही, केस गेले तुझे कामातून. <laughs> मुद्दा पण छळते ना तुला. <laughs> अरे बाई बाई.
हा.
दाखव तुझा इंगा, दाखव आजीला, दाखव दाखव. घेतली.
पप्पी नको खाऊ मम्मी.
पळाला पळाला. Clap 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 clap.
Clap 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 clap
कुठे पाहायला, कुठे पाहायला ना?
बाई.
clap. रड ना जरा, रड.
बॉल चाला.
बॉल घेऊन ये बाबू, बाबू बॉल घेऊन.
बॉल बॉल.
त्याला तेच पाहिजे बघ ना आता, किती छान आहे तो पण.
ये एकाच्या तिथे पडलं बघ.
बॉल दे लवकर, बॉल घेऊन ये लवकर.
एकच एकच. हा.
पण बघ ना, तो बंदूकच सोडत नाही.
हा, अगं.
शरद, बंदूक सोड ना खाली.
हा.
रड मम्मी, जाऊ मम्मी, रड मम्मी.
नाही सोडणार, नाही सोडणार. ए गप. <laughs> जेव्हा बोलायला लागेल ना तेव्हा मजा यायची.
आता त्याच्यात लावायचं तर काल बोट लावला.
ह्याची गेली का लाईट?
हा, संपलं वाटतं सेल.
वाव.
ते तिथं आहे बघ फसायचं.
कुठे?
ते ह्या ह्या भावल्या त्या तिथं ते काल लय खूप लागला, सामटा लावू लागलं, हात देऊ लागला हिला.
दे मम्मी. थांब ना, मी फिरवते ना, थांब.
सगळं पाहिजे का? सगळं पाहिजे का?
हा.
कुठे गेली बंदूक?
लपवलीस?
हाय नाही मम्मी.
हा, आता बघू लागलं पण हा लावते.
शोधत शोधतो बघ मला, शोधतो.
हा लाव ते फिरवा.
वाव, आठवला आठवला.
हा, जा. बघायला जा बघायला.
गावावर शोधायला लागलाय.
वाव वाव.
त्याच्या हातावर फिरव ना.
बॉल घेऊन ये शौर्य.
थांब थांब.
Ball ball.
आता भिंगरी काढली, केलं केलं.
तोंड पाहायचं.
I.
सदम्यामध्येच आहे, कोणत्या सदम्यामध्ये काय माहिती.
बॉल घेऊन ये, बॉल बॉल बॉल. ए शौर्य,
ऐक.
वाव.
नाही
हे बघ इकडे.
दे ग, दे ग, दे ग, त्याची बंदूक दे.
नाही नाही नाही, बघायला.
घे, जा जा तिच्याकडे, आजीकडे जा.
अगं तू बोलते इकडे.
बॉल फेक, बॉल बॉल ना.
नाही सरला आता काय.
माझी बंदूक गेली.
वाव, डोळे माझे फिर.
तोंड तोंड
बघ बघ.
चल.
फेक तिच्याकडे, आजीकडे फेक शौर्य.
हे बघ, हे विसरून गेला त्याला चालता येतं म्हणून.
फेक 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 शौर्य, फेक बॉल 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 ball. अरे शिंचान किती छान आहे.
काय ग मा
शौर्य.
अगं दे का, तो शोधा लागला, दे.
मागं मागं तुझं असं मागं
काय शोधायलाय?
बंदूक दे ना त्याला ते.
तिकडे बघायला ग.
काय बोलतेस? बंदूक पाहिजे त्याला.
हा, कुठे आहे ग?
हा, असं असं करायला लागला.
दे ग महिने.
मी नाही ग मम्मी.
ये ये ये.
नेल कटर पाहिजे त्याला.
नाही, बंदूक आहे.
नाही ते गवताना म्हणा घेतलं
त्याचा आनंद बघ नेल कटर भेटल्यावर.
काळे मावचे नको काढ, मावचे चल मावचे नको काढ.
अय्या.
नाही, त्याच्यात खाली आहे.
होतं.
हाय.
आता लक्ष हा बाई कुठे पण बघ.
मुद्दावर करायला, मुद्दावर करायला बघ की ना.
कुठे जातो?
माऊने खाऊ घालते.
हा. जेव जेव जेव, ती बी म्हणजे त्याची माई जेव. मी म्हणलं जेवणच आहे, लवकर सांगितलं
अरे देवा.
काय झालं?
मी लवकर आज भूक लागली होती, उशिरा.
काय माहित.
पडतो.
पळते आता.
जेवलो. मग मोठा आला इकडे झोपायला, ते मुक्कामी राहिले.
पळाला.
वाय, अडकले, थांब थांब.
तो बघ काय आणतोय.
तिथंच होते सगळं होत तर मग त्याला वाटेल लावलं आणि घरला गेले.
अडकले.
हम्म. मग त्याच्या लाईट गेले तर लाईट गेलं.
आता त्याला इथे आणायची काय गरज आहे?
मग ती पुण्यावाली आहे ना बहीण तिची मोठीची, ती नव्हती इथं.
सरक सरक आजी सरक.
हम्म.
तो बघ.
एकच बाई. अरे अरे अरे.
हा, उठ.
येईल का येईल का?
असं उचलून आण, उचलून आण. अगं इथं त्याच्यात घुसले. तो बघतो, तो बघतोय पण
हाय.
हा.
येणार नाही तो.
बाय.
माय त्याच्यावर होते की लगेच बाहेर निघत. हा. मग मग आला घरला, म्हणजे भाषेला गाडी धाडतो धाडतो म्हणलं कामासाठी गाडी.
अडकला, अडकला.
खालचं लोक जमतंय का हा?
त्याला कळलं.
इकडे इकडे बाजू सगळे चिरले, आता ते शिवलं लागत.
साईडला.
वाव.
अडकला सर तू गेले तसे बाहेर आहे आता कसे?
अगं तू काय करते? अगं तू हे काय करते?
उभं राहील ना, उभं राहील.
आता याच्याकडे बघा.
झा.
कुठे गेला आता? पण निघेल इथून.
हा.
हा हा, त्या पाय कधी येते बा बघायला ग. अगं नको ग बिचाऱ्याला ग. हा हा हा, बघायला सगळे.
कुठे गेला?
जाऊ शौर्य, मी जाऊ आतमध्ये.
थांब, साईडला साईडला.
जा.
ते अं, घर विकले ती बोलते का नाही भेटलं
पेटला.
नाही बोलत मी तिथं
ते?
अरे तिथून तिथून नाही निघायला जमणार टाकल्या.
मगाशी माती करीत त्या एक सोन्याची पुतणी आहे ना,
I I I.
हम्म.
चुलत चुलत भावाला,
ती काय बोलत?
थांब ना, थांब आता, थांब हा.
त्याच्या त्याचे लेक म्हणजे मी इथून गेलं
आता
हसतो ना कसा.
नवाबाईच्या वेळेस गेले झाले की म्हणजे मामाचं घर.
माऊ कुठे गेली?
तर मिळालं माझे पैसेच राहिले तर अजून तर घर कसं काय घर पाहिलं तर म्हणलं त्याला
हा.
माऊ कुठे गेली? माऊ, माऊ, माऊ.
डिप्रेशन ते बी गेलं आणि पैसे नाही आले तर का आपला बाबा आहे का राहायला एवढी
इथून बाहेर निघ ना अशी, थांब. आता बाहेर निघ इथून.
कुठे आहे तो?
रक्कम.
हा, इथे आहे, इथे हा. निघ निघ निघ.
तर तिथं चांगलं म्हणून म्हणू लागलं म्हणून
हा का इथेच आहे.
हम्म.
म्हणजे सगळ्या गावात केलं आणि मी
बा. अरे शौर्य.
पैसे म्हणजे म्हणजे तुझ्यावर मी उगीच राहते का?
अरे ते आहे इथे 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 ते बघ बाई.
का सगळे रक्कम दिली. मग आता मी म्हणलं, मग तुझ्याकडं आहे का भावाकडे, मला तरी काही माहिती, तू दिले सगळे बोल. मग तिने एक तिथं त्या बाया मला दोघी चौघी लागला सांगा.
ए.
मी लोकांना जवळ हिशोब जवळ मग ते म्हणले काही नको म्हणायला.
घाल
मा
ये- एकदाच घाल.
रडतोय पण हा. मला वाटतं ह्याचं डोकं छोटं आहे.
आली.
आजीने झबला शिवलाय झबला.
इकडे ये.
येईल की नाही?
येते. ए,
मम्मीने बोलवलं आणि गोलू गेला. हा वरचं लाव ना, वरचं लाव.
ये आपण जाऊया. ये ये कपडे खाली ये ये लवकर.
झबला घालून येणार आहे तुला. शौर्या मी पळतो, मी पळतो.
अरे इकडे ये.
बाहेर नाही बेटा, आता नाही बेटा. Bye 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 bye. अंग तर बघ कसं करायला लागलंय.
हे असं किरकिर करून तर आ- अंगाला लागूनच झालंय.
आणि ते अंगी नाही अंगी लागत आणि
हा,
ना.
चांगलं नाही बी त्याच्या मनात लागलं तर खिशात शांत बसायचं.
माय बी तर अशीच होती. माय बी अशीच करायची.
हम्म, बोल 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 ना बोल.
शरीर माय बी अशीच करायची, किरकिर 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 किरकिर.
हा, पण हे लयच ना, हे लयच लाडायला ना दोघांच्या याच्यात आता आला तर त्याला सोडायचं नाही.
हम्म.
त्याला मऊ ड्रेस शिव त्याला.
शिवलं होत.
ते श्वेतासारखं पोरग आहे ते, टोचलं की लगेच काढणार.
पीस होतं का काय
हा काय. हा, साडी गेली फाटून, पीस राहिलं होत
कोणती साडी होती?
खरं
ते मा.
शर इकडे मी घाल.
ते का नेते का
हम्म.
कसं बोलतो स्वतःच?
याच्यावरच घरात बिन बाहेर बी ते कसा सरस हात माझ्या माई काय म्हणलं माझ म्हणलं माई आता आता हा, माई
हा हा का? जाऊ दे, नाही येत नाही येत, नको राहू दे.
छोट आहे.
<laughs> नको येत.
स्वतः काय बोलले? येईल येईल है ना.
धर. माय माय मा अगं माय माय गे हसायला गे माय गे देवा. हे कोण आहे वय?
ते तर घाल तू आणलेले.
असं
मांजर आहे मांजर.
डोळे भरले का काय पाण्याने हसायला?
धर काढ व्हिडिओ काढ धर.
मी ना मला नाही येत, ती येत ते.
बघ इकडे.
काय आलं? अरे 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 ही तर कायच करते रे त्याला. हे बघ पुरपुर कसं घालून आलं त्याचा
अगं.
चाव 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 आ, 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 चाव.
त्या.
आ?